नमस्कार, Sahakarnama न्यूजमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. आज पुन्हा एकदा आपल्यासोबत आहेत महेश अण्णा भागवत. आपणा सर्वांना तर माहीतच आहे की महेश अण्णा भागवत हे स्वतः आता baramatiloksabha मतदारसंघाचे उमेदवार आहेत आणि या संदर्भात आपण पुन्हा एकदा काही आपल्याकडे प्रश्न आहेत, आपले जनतेचे काही मनातील प्रश्न आहेत, ते त्यांना विचारणार आहोत. सर्वात महत्त्वाचा तर प्रश्न अण्णा हा आहे की बऱ्याच वेळा काहींनी प्रत्येक वेळेस सांगितलं, स्वतःला प्रमोट केले की खासदार होणं इतकं सोपं नसतं किंवा तिथं जाऊन काम करणं इतकं सोपं नसतं, तिथं हे मांडावं लागतं, ते मांडावं लागतं. तर तुम्ही संसद सदस्य म्हणून तुम्ही निवडून गेला तर तुम्ही त्या पद्धतीने तिकडे कसं पाहता आणि कसं काम कराल?
गेल्या 1989 साली पहिल्यांदा मी ग्रामपंचायत सदस्य म्हणून निवडून आलो. म्हणजे त्याला आता जवळपास 34-35 वर्ष झाली. आता 35 वर्षाच्या या राजकीय कालखंडामध्ये मी तालुका दूध संघाचा अध्यक्ष झालो, सहकारी साखर कारखान्याचा संचालक झालो, पक्षाच्या विविध पक्षाच्या कमिट्यांवर मी काम केलं. शेवटी जी जडणघडण होत असते त्यामध्ये baramatiloksabha मतदारसंघापुरतं का विचार करायचं होईना किंवा दौंड तालुकाच्या बाबतीमध्ये का विचार करायचं होईना, प्रत्येक राजकीय घडामोडीमध्ये या ठिकाणी होत असलेल्या सर्व कामकाजांमध्ये एक कार्यकर्ता म्हणून तरी माझा थोडाफार सहभाग आहेच ना. आणि शेवटी हे सगळं अभ्यासातून घडत असतं. कुणी काही फार मोठं त्याचं प्रशिक्षण घेऊन आलं होतं म्हणून काय या baramatiloksabha मतदारसंघामध्ये कुणी काही खासदार झालं किंवा इथं लोकप्रतिनिधी झाला असं अजिबात नाही. प्रत्येकाला शिकायची एक संधी असते, त्या प्रत्येक संधीचं सोनं करायचं असतं आणि त्या पद्धतीनं कामकाज करायचं असतं. आता संसद सदस्य म्हणून काम करत असताना खरं तर फोकस हा खूप ब्रॉड आहे. म्हणजे संसद सदस्याकडनं किंवा खासदारांकडनं तुम्ही तुमच्या गटाराची कामं असतील किंवा तुमच्या नळाला पाणी येत नाही किंवा तुमच्याकडं छोटी विजेची सोय होत नाही, खरं तर ही काही खासदारांचीच कामं असतात असं नाही. परंतु हल्ली खूप अपेक्षा या राजकीय नेत्यांकडनं म्हणा किंवा अगदी संसद सदस्यांकडनं सुद्धा लोकांच्या वाढलेल्या आहेत की आम्ही तुम्हाला मत देतो म्हटलं तुम्ही ह्या सगळ्या गोष्टींमध्ये लक्ष घातलं पाहिजे आणि आम्हाला त्या ठिकाणी न्याय दिला पाहिजे. तर त्याच्या ठिकाणी मला आपल्याला असं सांगायचं आहे की मुळात हे प्रश्नच निर्माण होऊ नये म्हणून जी काही यंत्रणा निर्माण देशपातळीवर करायची असती त्याच्यावर तुमचं मत व्यक्त करणं आणि शासनानं त्या योजना इम्प्लिमेंट करणं हे खरं तर संसद सदस्याचं काम आहे. म्हणजे आपल्याला मी आठवत असेल एका बाबतीमध्ये मी बोललो होतो की कृषीच्या बाबतीमध्ये माझ्याकडे एक प्रोटोटाईप प्लॅन आहे. मग मला सांगा, एकच मुद्दा तुम्ही घेतला, अगदी कृषीच्या जो काही आधारभूत किमतीचा प्रश्न अजूनही दिल्लीमध्ये नेहमी त्याचे आंदोलन होत असतात, अनेक शेतकरी संघटना त्याच्यावर काम करीत असतात, अनेक नेते त्याच्यावर निवडणुका लढवत असतात आणि अनेक कार्यकर्ते त्याच्यावर अक्षरशः सरकारला भांडणावून सोडत असतात. परंतु अजूनही त्याच्यावर मूळ मुद्दा न सुटण्याचं जे काही कारण आहे याचं कधीही संशोधन त्या ठिकाणी झालं नाही किंवा त्याचं नियोजन पण झालेलं नाही. माझ्यासारख्या एका त्याच्यातला अभ्यासक असलेल्या माणसाला मी थोडंसं उद्योगाशी संबंधित आहे, मी व्यवहाराशी संबंधित आहे, त्याच्यामुळं मला थोडंसं त्याच्यामध्ये अधिकारांना असं काही गोष्टी सांगाव्याशा वाटतात. म्हणजे मुळात कृषीचं नियोजन करणं ही अतिशय अवघड बाब आहे. म्हणजे मुलाचं संगोपन करणं हे जेवढी अवघड बाब आहे तेवढी शेती करणं सुद्धा अवघड बाब आहे. पण म्हणून त्या क्षेत्राकडे दुर्लक्ष करायचं का, किंवा त्याच्यामध्ये ज्या कृषीला आधारभूत किमतीवरच ती सर्व क्षेत्र अवलंबून असताना सुद्धा त्या प्रश्नावर सोडवणूकच करायची नाही का, किंवा त्याच्यावरचे पर्यायाचा विचार पण करायचा नाही का, तर त्याचं उत्तर नेहमीच आपल्याला कुणीच केलेलं दिसून येत नाही.
निश्चितच अण्णा, आता आपण सांगितलं की समजा एक काय सुविधा आहेत, ग्रामलयाच्या आहेत का, समजा गटार असेल, पाईपलाईन, या छोट्या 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 गोष्टी आहेत, इथे खासदार लक्ष देऊन ते हे करू शकत नाही. परंतु जे त्यांच्या अखत्यारीत जे मोठमोठे प्रश्न येतात आजही यांना ते सुटलेले दिसत नाही. जसे की पुणे दौंड रेल्वेचा विषय असेल किंवा बारामती दौंड पुणे हा रेल्वेचे जे भरपूर आजही प्रवाशांची मोठमोठ्या अडचणी आहेत त्याही दूर झालेले नाही आहेत. तर त्या अडचणी दूर करण्यासाठी आपण काय कराल, आपण कसे पाहता?
आता तुम्हाला छोटंसं उदाहरण देतो की पूर्वी समजा मनमाड दौंड असेल किंवा पुणे सोलापूर किंवा अगदी त्याच्या वाडीपर्यंत असेल, वाडी जंक्शनपर्यंतचा, हे मार्ग दुहेरी नव्हते, इलेक्ट्रिफिकेशन नव्हतं. कोळशावर त्याच्यानंतर डिझेलवरच्या इंजिनांचा विषय त्या ठिकाणी होता. आता दुहेरीकरण झाल्यामुळं प्रत्येक गाडीचा जवळपास 1-1.5 तासाचा कालावधी हा वाचलेला आहे. मग अजूनही जुनंच वेळापत्रक त्या ठिकाणी कार्यरत आहे. त्याच्यानंतर म्हणजे ज्या काळात ह्या डिझेलच्या रेल्वे वाहत होत्या, इंजिनं होती, त्या काळामध्ये आणि इलेक्ट्रिफिकेशन झाल्यानंतरच्या कालावधीमध्ये अनेक स्टेशन्स वाढली. म्हणजे आपल्या आता आपलं बारामती लोकसभा मतदारसंघाचा विचार केला तर भिगवण असेल, दौंड असेल, केडगाव असेल, उरुळी असेल, लोणी असेल, हडपसर असेल, ही 5-6 स्टेशन जी आहेत ही खूप मोठी आहे. त्याच्याबरोबर इकडचा आपण विचार केला तर जेजुरी आहे, लोणंद आहे, फुरसुंगी आहे. तर ही जी काही स्टेशन इथं आहेत, आता बारामतीसुद्धा हा लोणंद बारामती ट्रॅक होतोय, म्हणजे बारामतीसुद्धा हे आता सेंट्रलला येणार आहे. म्हणजे भविष्यामध्ये आपली दौंड म्हणजे योगायोगानं बारामती लोकसभा मतदारसंघ हा सेंट्रलाइज होणार आहे, त्याच्यामुळे विकासाची अनेक दालनं त्या ठिकाणी होणार आहेत ना.
म्हणजे निश्चितच की इंजिनं बदलली परंतु तो वेळ तीच राहिली, वेळापत्रक तेच राहिलं, लोकांच्या अडचणी तशाच राहिलेल्या आहेत, याच्यामध्ये बदल होण्याची गरज आहे.
हां, त्याच तशात राहिले. हां, 100%
बरोबर. निश्चित अण्णा, असाच एक प्रश्न आहे जो नगर रचनाचा आहे, जो PMRDAचा आहे. भरपूर आपल्या इकडची गावं आता तिकडं पुण्याला जोडली गेलेली आहेत, परंतु लोकांना अजूनही त्याच्यामध्ये चलबिचल आहे, लोक असे आशंका आहेत की खरंच आमचा विकास होणार आहे का, PMRDAमुळे आम्हाला तोटा तर होणार नाही ना, आणि PMRDA नेमकी कशी फायद्याची, याबाबत काय सांगाल तुम्ही, कसं पाहताय तुम्ही?
मागच्या उत्तराकडेच वळून मी आपल्याला खरं तर थोडंसं जोडून ह्या प्रश्नाचं उत्तर देतो. कारण आमच्याकडे आता दौंड या ठिकाणी दौंड प्रवासी संघटना जी आहे अगदी भिगवणपासूनची दौंड प्रवासी संघटना असेल, उरळी प्रवासी संघटना असेल, केडगाव प्रवासी संघटना असेल, दौंडची प्रवासी संघटना असेल, या सगळ्यांना अक्षरशः सकाळी एक गाडी सोडली डेमोची तर त्याच्यानंतर दुपारी 3 वाजता गाडी आहे पुण्यावरून. म्हणजे अतिशय मोठा स्पॅन त्या ठिकाणी रेल्वे प्रवाशांना त्या ठिकाणी ठेवावा लागतो. म्हणजे अगदी प्रश्न छोटा आहे, विषय छोटा आहे. म्हणजे कोरोनाच्या काळानंतर ज्या काही गाड्या बंद पडल्या मग त्या सुरू करण्यासाठी कोणीच प्रयत्न नाही केले. आता लोक एवढे हैराण परेशान झालेत. बरं, मुळात आता सर्व AC गाड्या निघाल्यात, AC डबे निघालेत, त्याच्यामुळं पूर्वी तरी थोडंसं विनंतीवरून आपण त्या डब्यांमध्ये प्रवेश करायचो आणि दौंड पुणे प्रवास व्हायचा किंवा केडगाव पुणे प्रवास व्हायचा, उरळी पुणे प्रवास व्हायचा. मग आता तेही बंद झाले. म्हणजे त्या ठिकाणी प्रवेश करणंसुद्धा मुश्किल होऊन बसले. ॲटोलॉक सिस्टीमचे दरवाजे आले, त्याच्यामुळं पॅसेंजर दरवाजे लावून बसतात, त्याच्यामुळं जाण्या येण्याची अजिबात व्यवस्था त्या ठिकाणी नाही. इथून मागं कारण दिलं जायचं की बाबा डायरेक्ट जे काही इलेक्ट्रिफिकेशनचे छोटे छोटे प्रॉब्लेम होते ते दुरुस्त झालेत, परंतु अजूनही डेमोची लोकलची व्यवस्था ही दौंड पुणेमध्ये होत नाही. परवा एक प्रश्न सोडला म्हणून सांगितलं की दौंडचा उपनगराचा जो भाग आहे तो उपनगरीय रेल्वेमध्ये त्या ठिकाणी जर समावेश झाला तर नक्कीच दौंड पुणे रेल्वे होऊ शकते. पण टेक्निकल पार्ट आहे, लोकल होऊ शकते, होऊ शकते आणि करायला हरकत पण नाही आहे.
म्हणजे लोकल होऊ शकते, लवकरात लवकर सुरू होऊ शकते.
का होत नाही त्याचं उत्तर मात्र कुणी काही देत नाही.
बरोबर आहे अण्णा, हेच असेच भरपूर लोकांचे प्रश्न आहेत, जनतेचे प्रश्न आहेत. जनतेचं हेच म्हणणं आहे की उमेदवार निवडून जातात, उमेदवार निवडून गेल्यानंतर थेट ते 5 वर्षांनीच येतात, निवडणुका लागतात, 2 महिने ते प्रचार करतात, येतात, सर्वांशी फोटो काढतात, आश्वासनं देतात, निवडून येतात आणि 5 वर्ष पुन्हा ते तोंडच दाखवत नाही. निश्चितच अण्णा, त्याच्यामध्ये सर्वात मोठा एक प्रश्न आहे जो रोजगारीचा आहे. त्याच्यामध्ये असा विषय आहे की बारामती शहर आणि बाजूचा भाग सोडला तर जेवढे पण तालुके आहेत, इंदापूर असेल, दौंड असेल, भोर असेल, पुरंदर असेल किंवा खडकवासलाचा काही भाग आहे की तिथं औद्योगिक क्रांती अशी म्हणावी अशी झालेली नाही आहे. म्हणजे जो रोजगाराचा जो प्रश्न आहे, साखर उद्योग सोडले विविध तालुक्यांमध्ये आणि त्याच्यावर काही ठराविक लोकांची तिथं सत्ता येते किंवा ठराविक लोकांची मक्तेदारी राहते, हे सोडलं तर दुसरे वेगवेगळे उद्योग कोणतेच येत नाहीत. ह्या बाबतीत कसं पाहताय तुम्ही, ह्या बाबतीत काय प्रयत्न कराल?
मी खरं तर याचे दोन भाग करेन. म्हणजे अगोदरचा तुमचा प्रश्न जो होता PMRDAचा, बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये जवळपास आता निम्मा मतदारसंघ हा पुणे महानगर प्राधिकरणाचा त्या ठिकाणी भाग झालेला आहे.
जोडला गेलाय.
त्या प्रश्नांची उत्तरं तर शोधणंच अवघड झालं आहे. म्हणजे PMRDAचा पूर्वेकडचा जो भाग आहे, म्हणजे आपला उरणपासून अगदी राहूपासून ते अगदी सुप्यापर्यंतचा हा जो भाग आहे, याचं कार्यालय निगडीला आहे.
बरोबर.
म्हणजे याचं व्यवस्थापन होतं निगडीला.
निगडीला.
आम्ही मध्यंतरी अशी मागणी केली होती की PMRDने त्यांचा स्वतःचा नकाशा त्या ठिकाणी जाहीर करावा, नेमक्या कुठल्या जागा त्या ठिकाणी आरक्षित आहेत हे त्या ठिकाणी डिमार्केशन करावं, नेमके कुठं रस्ते आहेत, कुठं कुठल्या तुम्ही योजनांसाठी जमीन त्या ठिकाणी राखीव ठेवतात, नेमके एखादा झोन जर ग्रीन झोन ठेवायचा असेल, येलो ठेवायचा असेल किंवा जो काही झोन तुम्हाला ठेवायचा.
याच बाबतीत थोडं थांबवतो अण्णा, एक प्रश्न आला. परवा दिवशी काही लोक या बाबतीत खूप बोलत होती की म्हणजे जे तुम्ही रस्त्याचं सांगितलं ना ते की PMRDAने काही गावांमध्ये रस्ते टाकले, अक्षरशः त्या लोकांना माहितीच नाही की ते त्यांच्या प्लॉटमधून रस्ते आहेत. म्हणजे समजा आपण इकडं काय करतो की समजा एक दोन गट आहेत, दोन्ही गटाच्या मधून जो आपण सर्वे नंबरचा बांध असतो तिथून जर रस्ता घेऊन जातो तर तो ठीक आहे, तो दोघांना मान्य करावा लागतो, तो सर्वांच्या दळणवळणासाठी फायद्याचा असतो. पण काही ठिकाणी असं झाले की लोकांचे वैयक्तिक 2-2 3-3 गुंठ्याचे प्लॉट आहेत, त्या प्लॉटमधून वैयक्तिक एकाच माणसाच्या त्या जागेतून तो पूर्णपणे मोठा रस्ता टाकण्यात आलेला आहे आणि त्याचं त्याला काहीच माहिती नव्हतं. त्यांनी फक्त नोटीस ऑनलाईन म्हणजे कोविड काळात ह्याच्यात ऑनलाईन फक्त टाकल्या आणि त्याच्यानंतर आता त्या माणसाला नकाशा पाहिल्यावर कळतंय की हे आमच्या इथं रस्ते केलेले आहेत. ते म्हणतात की आता त्याच्यावर आम्ही काही करू शकत नाही. कसं याकडे पाहताय तुम्ही, याच्या बाबतीत काय दाद मागा आणि याच्याच संदर्भात मी जरा हा प्रश्न तुम्हाला थांबून केलेला होता
नाही नाही, मुळात असा विषय आहे की PMRD कोणासाठी झाली? सर्वसामान्य जनतेसाठी झाली ना.
जनतेसाठी. बरोबर,
आणि त्या भागामध्ये राहणाऱ्या पहिल्या लोक, जी काही मंडळी त्या ठिकाणी राहत आहेत, जे शेतकरी आहेत, छोटे प्लॉटधारक आहेत, खरं तर यांना विश्वासात घेऊनच हे विषय व्हायला पाहिजे होते.
निश्चितच,
ग्रामपंचायतीमध्ये त्याचा एक लेआउट प्लॅन तुम्ही ठेवायला पाहिजे होता, एक त्याचं डेमॉन्स्ट्रेशन ठेवायला पाहिजे होतं.
बरोबर.
लोकांना अगदी मी म्हणतो जाऊ दे ना थोडा वेळ, काय फरक पडतो. लोकांना जोपर्यंत हा विषय नीटपणे समजत नाही, समजा एखाद्याच्या प्लॉटमधनं मधूनच रस्ता जातो असं अगदी गृहीत धरू, पण त्याला त्याचा मोबदला मिळणार आहे का? की त्याला त्याचे पैसे मिळणार आहेत, त्याचा FSI मिळणार आहे, त्याला नेमकं त्याचा परतावा जो पाहिजे तो नेमका कुठल्या रूपाने?
किंवा त्याला विश्वासात घेतलाय का किंवा त्याला सांगितलंय का?
हा अजिबात नाही, अजिबात नाही, कुठल्याही स्वरूपामध्ये विश्वासात न घेता.
डायरेक्ट रस्ते टाकून दिले नकाशावर,
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर एखादी परवानगी घ्यायची असेल, तुम्हाला घर साधं जुनं तुमचा गोठा दुरुस्तीची सुद्धा परवानगी घ्यायची असेल तर अक्षरशः त्याला काय काय यातना सहन करावं लागतात हे जर आपण त्या परिसरामध्ये फिरलं आणि त्या लोकांची जर माहिती घेतली तर अतिशय विचित्र, अतिशय संतापजनक अशा पद्धतीची वागणूक या PMRD देते. आणि सगळ्यात मोठं दुर्दैव असं आहे की या PMRDमधनं जमिनी वगळण्यासाठी एक खूप मोठं रॅकेट तिथं काम करतंय आणि एजंटगिरी होते, दलाली होते आणि सांगितलं जातं की तुझी जमीन सोडायची असेल तर अशा अशा पद्धतीनं तुला करावं लागेल आणि मग आम्ही तुझी जमीन सोडू म्हणून.
म्हणजे एजंटगिरी होती तिथे, दलाली होती.
म्हणजे एक वेगळं रॅकेट तिथं तयार होतं, एक वेगळं षडयंत्र सर्वसामान्य शेतकऱ्याला त्या ठिकाणी निर्माण केलं जाते.
आपणास लोकांनी, नागरिकांनी जर चान्स दिला लोकसभेमध्ये जाण्याचा तर निश्चितच आपण याच्यावर आवाज उठून त्यांच्या अडचणी दूर कराल.
एक लक्षात घ्या, ज्या वेळेस PMRDची रचना झाली, मुळात त्याचं कुठलंही नोटिफिकेशन ज्या भागात ते होणार आहे त्या भागातल्या कुठल्याही स्थानिक स्वराज्य संस्थांना अजिबात त्याची माहिती नाही. म्हणजे आज तुम्ही कुठल्या सरपंचांना गेला किंवा तिथल्या नागरिकाकडे जर गेला आणि त्याला जर विचारलं की PMRD क्या चीज है, तर त्याला काहीच माहीत नाही. म्हणजे PMRDA नेमके काय काम करणार आहे काहीच माहीत नाही. असं कसं होऊ शकतं? म्हणजे PMRDA काय फक्त आमच्या जमिनी घेण्यासाठीच आहे का, किंवा फक्त ना हरकत दाखले देण्यासाठी आहे का?
म्हणजे लोकांना अनभिज्ञ.
म्हणजे PMRDA म्हणजे नेमकं जाळं विणलंय का की या सगळ्या षडयंत्रामधनं काही ठराविक लोकांची मक्तेदारी निर्माण करायची, दलाली निर्माण करायची आणि त्यांच्या माध्यमातून नको ते उद्योग करायचे, याच्यासाठी केलेली यंत्रणा आहे का?
आता आपण जे बोलला ना अण्णा, त्या तोच धागा पकडून मी सांगतो की मध्यंतरी असेच एक PMRDAच्या अधिकाऱ्यांवर एक मध्ये मोठी ACBची कारवाई झाली.
हो,
त्याच्यामध्ये काही दलाल लोक आणि ते अधिकारी थेट सापडले, त्यांच्या गुन्हाही दाखल झाला शिरूर ठिकाणी सगळे, त्याच्यामध्ये फक्त गुन्हाच दाखल झाला.
काय कारवाई झाली? काय कारवाई झाली? काही कारवाई होणार नाही, कारण अनेक बडे मासे त्याच्यामध्ये आहेत. मुळात आहे ना, PMRDAची रचना करतानाच जर लोकांना विश्वासात घेतलं असतं आणि त्यांना सांगितलं असतं की ही योजना जर अशा पद्धतीने कार्यान्वित झाली तर या या पद्धतीनं
मग थोडक्यात यांनी यांचा पदाचा गैरवापर करायचा, नको तिथं रस्ते टाकायचे, कोणाला विश्वासात नाही घ्यायचं, आणि जर तो माणूस त्याची काही ती त्रुटी किंवा ती अडचण घेऊन तिथं गेला तर त्याला पैशाची मागणी करून ब्लॅकमेलिंग करायचं, असंच काय याचा प्रकार?
हो 100% 100%. आता तुम्हाला सांगतो, अगदी PMRDAचा भाग जाऊ दे, नगररचनेच्या बाबतीमध्ये तुम्ही विचारताय. आता काही गावांना अक्षरशः स्मशानभूमीची व्यवस्था नाही. आमच्याकडे खोरोडी म्हणून गाव आहे, म्हणजे गेली 10 वर्ष फक्त मोजणी नकाशा नाही नीटपणे दिलेला, म्हणून स्मशानभूमीकडे जायचा 3 किलोमीटरचा रस्ता नाही, तिथून 15 किलोमीटरवर अंतरावर दौंड शहरात न्यावं लागतात, अंत्यविधी उरकावा लागतो आणि त्या ठिकाणी अंत्यसंस्कार केले जातात. किती मोठी दुरवस्था आहे. दौंड शहराच्या कडेचं गाव, बांधावरचं गाव, त्या गावाला स्मशानभूमीच्या जाण्याचा रस्ता नाही आहे. मी म्हणतो ठीक आहे ना, कुठली यंत्रणा तिथं लक्ष देते, हे खासदाराचं काम नाही आहे, मान्य आहे आम्हाला, परंतु खासदार म्हणून त्यांनी लोकसभेमध्ये कधीतरी या विषयावर बोललं गेलं पाहिजे ना की ज्या मूलभूत सुविधांची गरज आहे त्याविषयी कधीच काय बोललं जात नाही. म्हणजे हे झालं स्मशानभूमीच्या बाबतीमध्ये. म्हणजे नगर रचना करत असताना बारामतीमध्ये तुम्ही सगळं करू शकता, महिलांसाठी वेगळं कॉलेज करू शकता, पुरुषांसाठी वेगळं कॉलेज करू शकता, लहान मुलांच्या ह्याच्यासाठी शिक्षणासाठी करू शकता, पण तशी व्यवस्था इथं कुठंच केली जात नाही. ना पुरंदरमध्ये केली जाते, ना दौंडमध्ये केली जाते, ना भोरमध्ये केली जाते, ना इंदापूरमध्ये केली जाते. कुठं कुठं तरी छोटे छोटे सेंटर उभे करायचे आणि फक्त नावाला ते केलेत म्हणून दाखवायचे.
नागरिकांनी जर आपणास संधी दिली तर या बाबतीत निश्चितच आपण काही उपाययोजना कराल. आपल्या डोक्यामध्ये काही व्हिजन आहे?
एक लक्षात घ्या, लगेच 5 वर्षात सगळे प्रश्न कुणी सोडू शकत नाही, हे आम्हालाही मान्य आहे. पण 50 वर्षात का सुटले नाहीत याचंही उत्तर त्यांना देण्याची गरज आहे. बरं, ते सोडत असताना अमर्याद सत्ता, म्हणजे केंद्रातली मंत्रिपद असतील, महाराष्ट्रातली संपूर्ण सत्ता असेल, एवढं सगळं असताना तुम्ही हे प्रश्न का सोडवू शकले नाहीत याचं उत्तर खरं तर आता द्यायची वेळ आलेली आहे.
प्रश्न सुटत नाही असं नाही, पण प्रश्न प्रलंबित ठेवून राजकारण करायचं, जे काही षडयंत्र बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये आहे ते माझ्या विजयानं त्या ठिकाणी निश्चित संपेल. कारण प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारण करायचं. जसं मगाशी आपण काल चर्चा करत होतो की गुंजवणी प्रकल्पातलं पाणी पुरंदरला देण्यासाठी माझ्या पसंतीचा खासदार द्या तर मी पाणी देईन, म्हणजे ही नेमकं काय, ही अडवणूक आहे का सोडवणूक आहे? म्हणजे निवडणुकीची सोडवणूक आणि लोकांची अडवणूक, म्हणजे तुमचा स्वार्थ.
म्हणजे निवडणुका आल्या की फक्त आश्वासनं द्यायची,
हा, निवडणूक आले की फक्त लोकांना अडवायचं, नाही नाही 5 वर्ष अडवायचं आणि निवडणूक आली की सोडवण्याची भाषा करायची.
भाषा करायची. निश्चितच अण्णा, दुसरा एक सर्वात मोठा जो गंभीर प्रश्न आहे, जसा पाण्याचा आहे, विजेचा आहे, विविध अडचणी आहेत, सर्वात मोठा प्रश्न हा की रोजगाराचा प्रश्न आहे.
अगदी खरं.
आजचा युवा आहे ना बेरोजगार आहे आणि त्याच्यामुळं तो वेगवेगळ्या मार्गांकडे लागतोय. कुणी नशाच्या आहारी जातोय, कुणी गुन्हेगारी क्षेत्रामध्ये जातोय, कारण रोजगार नाही आहेत. रोजगार असेल, शिक्षण खूप आहे पण रोजगार नाही आहे, त्याच्यामुळं आजची युवा पिढी बर्बाद व्हायला लागलेली आहे. तर या संदर्भात आपण काय कराल आणि काय आपलं विजन आहे?
मला खरोखर खूप चांगला प्रश्न आहे आणि हा विषय ज्वलंतच आहे. म्हणजे कुठेही गेला तरी ह्या प्रश्नावरच आपल्याला बऱ्याच वेळा उत्तरं दुरुत्तरं दिली जातात, केली जातात, कारण हा तरुण पिढीशी निगडीत विषय आहे. आपल्याकडं समजा बारामती इंडस्ट्रियल एरिया आहे, कुरकुंभ इंडस्ट्रियल एरिया आहे, जेजुरी आहे, रांजणगाव आहे, चाकण आहे आणि खूप चांगल्या पद्धतीनं महाराष्ट्राला पहिल्यांदा प्राधान्य दिलं जातं, कारण महाराष्ट्रातला लोकसंग्रह चांगला आहे, लोकांना आवड आहे इथले उद्योगांच्या बाबतीमध्ये, नवीन नवीन उद्योग यावे म्हणून जी काही संरचना आहे ती चांगल्यापैकी महाराष्ट्रामध्ये आहे आणि नक्की आहे. परंतु ते करत असताना महाराष्ट्रातल्या तरुणांना रोजगार मिळेल का याविषयीची काही यंत्रणा कुठल्या सरकारने निर्माण केली का?
आश्वासनं दिली.
आश्वासनं देऊ द्या, आम्ही तुमच्यासाठी रोजगार करतोय अमकं. आता मला एक सांगा, आपण एक पत्रकार आहात. आता पत्रकार म्हणून काम करत असताना ज्यावेळेस तुम्ही एखादा डिप्लोमा घेता, डिप्लोमा घेतल्यानंतर तुमच्या पुढचा पहिला प्रश्न काय असतो की मला नोकरी कुठे लागेल.
बरोबर.
माझं असं मत आहे की त्यांना ती नोकरी पूर्ण व्हायच्या अगोदरच त्यांच्यासमोर जर तुम्ही असा लेआउट दिला की सकाळ आहे, लोकसत्ता आहे, अमुक आहे, दुसरे काही 25-50 वर्तमानपत्र आहेत, त्यांची जर वेबसाईट असेल आणि त्या वेबसाईटवर असं दिसलं की सकाळमध्ये पत्रकारांच्या एवढ्या जागा रिक्त आहेत, उपसंपादकाच्या जागा एवढ्या रिक्त आहेत, हे कुठंतरी जर तुम्हाला लेआउटवर दिसलं आणि तुम्हाला जर तिथं पोर्टलवर सुविधा निर्माण करून दिली की तुम्ही डिप्लोमा होल्डर धारक असाल तर आता सकाळमध्ये 10 जागा शिल्लक आहेत, तुम्ही त्याचा पूर्ण डिग्री केलेली असेल तर लोकसभामध्ये 10 जागा शिल्लक आहेत, हे जर तुम्हाला त्याच दिवशी समजलं तर तुम्ही ॲप्लिकेशन देऊ शकता.
बरोबर.
परंतु आज ते समजतं का? नाही. कुठेतरी ती जाहिरात येते, ती तुमच्या वाचनात येत नाही. म्हणजे तुम्हाला मिळत असलेली संधी, तुमची कॅपॅसिटी असलेली संधी, तुमच्या शैक्षणिक दर्जाला मान्य असलेली संधी ही तुमच्या हातून निघून जाते. तर शासनाला पोर्टल बनवायला काय हरकत आहे? एक पोर्टल असं बनवावं की मी जर शिक्षण घेतलं तर मी त्या पोर्टलवर रजिस्टर व्हावं. जसं आपण मतदाराचं रजिस्ट्रेशन आता करतो, रेल्वेचं रिझर्वेशन करतो. रेल्वेचं रिझर्वेशनमध्ये काय असतं, तुम्ही रेल्वेचं रिझर्वेशन केलं, समजा वेटिंगला असेल तर वेटिंग दाखवलं जातं, कन्फर्म असेल तर कन्फर्म दाखवलं जातं. तर आपल्या या सगळ्या महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये मी तर म्हणेन सगळ्या उद्योगाचं एक पोर्टल करावं.
सर्वात पहिलं प्राधान्य मुळात शासन अट टाकते, काही झालं तरी 15% जागा या स्थानिकच्याच भरल्या गेल्या पाहिजे. मग याचा डाटा आहे का शासनाकडे? विचारलं आपण 15% जागा दिल्या जातात का? नाही, आम्ही बंधन केलंय पण भरतात की नाही हा आम्हाला माहीत नाही.
आता अण्णा, हा तर शासनाचा विषय झाला, परंतु जर आपला बारामती लोकसभा मतदारसंघ पाहिला आपण तर 5-6 तालुके आहेत जोडलेले आहेत, काही शहरी भाग आहे, ग्रामीण आहे. या भागासाठी आपण काय नवीन उद्योग कोणते आणाल आणि आपल्या डोक्यामध्ये असं काय की जेणेकरून युवकांना त्यामध्ये रोजगार मिळेल?
हे बघा, मुळात रोजगार आणण्यासाठीचं जे पोषक वातावरण आहे ते जर तुम्ही निर्माण केलं ना तर उद्योग कुठेही येतो. म्हणजे तुम्हाला उदाहरण द्यायचं असेल तर आपलं सहजपूर इंडस्ट्रियल एरिया आहे किंवा यवतचा इंडस्ट्रियल एरिया आहे, अगदी जेजुरीचाही काही पार्ट असा त्या ठिकाणी आहे की ते आपोआप तिथं इंडस्ट्रियल एरिया डेव्हलप झाला.
बरोबर.
म्हणजे तिथं काही शासनाने वेगळं काही केलंच नाही. म्हणजे नांदूर असेल, सहजपूर असेल, या भागात काही कुणी केलं नाही, शासनाने काही वेगळे प्लॉट केलेत काय नाही, त्यांनी खाजगी जागा घेतल्या, त्यांना वाटलं ते उद्योग त्यांच्या सोयीचे उद्योग त्या ठिकाणी आले आणि अगदी चांगली इंडस्ट्रियल एरिया तिथं निर्माण झाली. म्हणजे याचा अर्थ असा आहे की पोषक वातावरण झाल्यानंतर कुठे इंडस्ट्रियल एरिया येऊ शकतो, नाही तर मग तुम्ही सगळं केलं तरी इंदापूरला कुठे उद्योग जातात. म्हणजे याचा अर्थ असा आहे की त्या उद्योगांचं पोषक वातावरण निर्मिती ही सगळ्यात मोठी लोकप्रतिनिधीची जबाबदारी आहे. म्हणजे निकोप स्पर्धा असली पाहिजे. ठेकेदारीतनं होणारी जी काही गुन्हेगारी आहे, कंपन्यांच्या उद्योग क्षेत्रावर असलेलं दडपण आहे, हे दूर करण्यासाठी सुद्धा प्रयत्न केले गेले पाहिजेत ना. एक सुसंवाद तिथं निर्माण झाला पाहिजे, ग्रामस्थांना सुद्धा तिथं आपुलकीचं वातावरण निर्माण झालं पाहिजे, उद्योगांनाही वाटलं पाहिजे की आपण उद्योग त्या ठिकाणी लावतोय म्हणजे मला एक त्या ठिकाणी सन्मानाची जाऊ द्या, पण विना तक्रारीची तरी त्या ठिकाणी संधी मिळेल, ही तरी किमान अपेक्षा सर्वांचीच असते. पण याच्याकडे पूर्णतः दुर्लक्ष केले गेलेलं आहे. म्हणून आज बोंबा ठोकल्या जातात, गुजरातला उद्योग चालले, गुजरातला उद्योग चालले, पण गुजरातला उद्योग जाण्या पाठीमागचं मूळ कारण काय आहे हे शोधण्याचा कुणीच प्रयत्न करत नाही. जर एखाद्या उद्योगाला त्या ठिकाणी दमदाटी केली जात असेल, त्याचेच कामगार घ्या, त्याचंच टेंडर काढा, त्यालाच वाहतूक द्या, अमुक तमुक गोष्टींसाठी त्याच्यावर जे दडपण येतं त्या दडपणाला सगळे उद्योगवाले व्यवसायवाले त्या ठिकाणी नाराज आहेत आणि ते बाहेर जायची इच्छा व्यक्त करतात. मग एक लोकप्रतिनिधी म्हणून एक निकोप वातावरण जर निर्माण झालं तर रोजगाराच्या संधी आपोआप निर्माण होतात. आणि मी जे मगाशी सांगितलं तसं जर पोर्टल शासनाने निर्माण केलं तर ह्या रोजगार समजा मला पाहिजे असेल तर मला कळतं ना बारामतीत एवढा रोजगार ह्या कंपनीत त्या ठिकाणी मिळू शकतो. मी त्या पोर्टलवर जाऊन मी माझं रजिस्ट्रेशन करू शकतो आणि मला नोकरी दिली त्या पोर्टलवर कंपनी मला ॲक्सेप्टन्स लेटर ज्यावेळेस देते त्यावेळेस त्या पोर्टलवर माझं नाव जातं. नवीन जागा रिक्त झाली तर त्याचं त्या पोर्टलवर येतील आणि त्या जागा स्थानिक पातळीवर भरल्या जातील. पण माहीतच नसते, काखेत कळसा गावाला वळसा, अशी जी काही परिस्थिती रोजगाराच्या बाबतीत शेजारच्या कंपनीत जागा असते आपण माहीतच नसतो. ते काय वर्तमानपत्रात जाहिरात देत नाही, त्यांच्याकडे कलेक्शन झालेले जे काही अर्ज असेल त्यातनं निवडतात आणि देऊन टाकतात.
धन्यवाद अण्णा, निश्चितच आपण खूपच चांगली आणि विस्तृत माहिती दिली. हे होते महेश अण्णा भागवत, बारामती लोकसभा मतदारसंघासाठी ते उमेदवार आहेत आणि त्यांनी विविध योजना कशा इथे आणता येतील आणि विविध अडचणींवर कशी मात करता येते या बाबतीत त्यांनी विस्तृत अशी माहिती दिलेली आहे. धन्यवाद अण्णा. सहकारनामा न्यूजतर्फे निश्चितच आपणास शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.